शुभ सकाळ. सकाळी सकाळी आपल्या घराच्या अंगणामध्ये बघा एक फुलपाखरू बसलेलं आहे आणि काळ्या रंगाचं फुलपाखरू आहे. तर तर इतकं सारं गरागर हे फुलपाखरू फिरतंय ना मैत्रिणींनो. हे बघा, कुठं कॅमेरा घ्यावा कुठं नाही काही कळत नाही, असं हे फुलपाखरू मस्तपैकी फिरतंय. तर अंगणामध्ये सगळीकडंच अशी फुलपाखरं आहे ते, परंतु काळ्या रंगाचं फुलपाखरू आल्यावरती खूप छान असतं. कारण मलाही माहीत नव्हतं, परंतु माझ्या मैत्रिणीने सांगितलं अगदी हे शुभ असतं आपल्या अंगणामध्ये आपल्या घरामध्ये असं काळ्या रंगाचं फुलपाखरू आल्याने. आणि अशी आता पावसाचे दिवस आहे, इकडं तिकडं खूप वेगवेगळ्या रंगाचे फुलपाखरं आहे ते. देवाने खरंच ह्या फुलपाखरांना थोड्या दिवसाचं आयुष्य दिलेलं आहे, परंतु अगदी ते आनंदाने आपले बागडत आहेत, विहार करत आहे. इथे देखील एक पिवळ्या रंगाचं फुलपाखरू आपल्याला उडताना दिसत आहे मैत्रिणींनो. तर मी आपल्या अंगणामध्ये मैत्रिणींनो झाडत होते आणि माझ्या अगदी अवतीभोवती हे फुलपाखरू सारखं गरकं मारत होतं. हे बघा, गाया गुरांचं शेण वगैरे मला टाकायचं आहे, झाडून झटकून ठेवलं आहे आणि सगळीकडं सारखं गिरक्या घेते हे फुलपाखरू. तर मला तर काय अजून म्हणजे मैत्रिणींनो माहीत नव्हतं हे फुलपाखराचं शास्त्र, परंतु काही मैत्रिणी सांगितलं तेव्हा मला कळलं का अगदी आपल्या घरामध्ये सुख शांती समाधान नांदतं आणि छान असतं हे फुलपाखरू आलेलं. माझं आत्ताच गायांकडचं सगळं शेणपोटी टाकून झाली आहे आणि सगळं आवरून घेतलं आहे. आणि आंब्याखाली पण मगाशी पाहिलं मैत्रिणी, सारी पानं गळाली होती. आता झाडं झुडपं म्हटल्यावर पाला पाचोळा आलाच आणि मग आता सगळी झाडझटक झाली, स्वच्छ असं अंगण केलेलं आहे. आणि हे बघा, पाऊस होतोय म्हटल्यावर आपलं अंगणामध्ये जरा काही चिखल पण साचतो. तर आज जरा उघाड आहे, आमच्याकडं आभाळ भरून आलेलं आहे. बघा, इथं चिखल झालेलं आहे जरा आणि असं आभाळ भरून आलेलं दिसतंय मैत्रिणींनो. पण पाऊस काय नाही. काल तर सकाळी सकाळीच पाऊस पडत होता, आज तर काय पाऊस नाही आहे. मला तुम्हाला दाखवायचं आहे आपल्या घराजवळच अंगणात हे बघा हे लिंबोणीचं झाड आहे. आणि काल मी पाहिलं या लिंबोणीच्या झाडाला एक छान असं मोहळ बसलेलं आहे, कारण लिंब तोडायला आले होते आणि मोहळ पाहिलं मी. तर चला त्या साईडने जरा आपण बघूया. तर अशी छान छान लिंब आलेली आहे, कारण पावसाळा दिवस आहे, आता जरा कमी आहे. उन्हाळ्यामध्येच खरंच आपल्याला जास्त लिंबांचा वापर होतो, पण पावसाळ्यातही थोडीफार लागतात, पण एवढं काही जास्त वापर होत नाही. पण काल केले होते पोहे आणि आम्हाला पोह्यांमध्ये लिंबू असल्याशिवाय काय पोहे आवडत नाही. तर हे बघा, मी आता दाखवते बरं का तुम्हाला, दिसतंय की नाही आतमध्ये काय माहिती. जर लिंबूने हल्ली तर मोहळ उठण्याची शक्यता आहे मैत्रिणींनो.
हे बघा, असं हे मोहोळ बसलेलं आहे आपल्या लिंबोणीला आणि किती छान ह्या मधमाशांनी आपलं मोहळाचं पोळं तयार करतात. आणि ही मध किती सारी गोड असते मैत्रिणींनो. एक एक फुलामध्ये जाऊन ही मधमाशी अगदी फुलांचा मकरंद गोळा करते आणि त्या मकरंदातून अगदी अशी मध तयार करतात. आणि आपल्यासारखा एखादा माणूस जाऊन अगदी त्याच्यावर घाला करतो आणि ती मध एवढी त्यांनी कणकण गोळा केलेली असती ती काढून घेतो. तर खरंच ह्या मधमाशांचं एक देवाने किती त्यांना असं म्हणजे छान देणगी दिलेली आहे की इकडं तिकडं फिरून अगदी ते मध गोळा करतात. आणि ही मध, ही हाणी मैत्रिणींनो असा हे आहे की वर्षानुवर्ष तसंच टिकून राहतं, अजिबात खराब होत नाही. ह्या मध म्हणजे हानीला कधी बुरी येत नाही, कधी खराब होत नाही आणि खूप साऱ्या आजारांवरती असं गुणकारी हे हानी आहे. आपण बघतो किती म्हणजे लहान लेकराला जरी खोकला येत असला तर आपण मध देतो, तर ती मध दिल्याने खूप सारे आजार बरे होतात. तर अशी ही मध आहे आणि छान असं आपण आताच पोळं बघितलं मधाचं, मधमाशीचं पोळं. तर सकाळी सकाळी असं मस्त वाटतं, फ्रेश वाटतं, कारण घरातीलही सगळं आवरलेलं आहे, गाया गुरांचंही आवरलं आहे, आता स्वयंपाक करणे बाकी आहे फक्त. तर छान असं वातावरणामध्ये अगदी माझ्या आसपास फुलपाखरू फिरत होतं म्हणून मी आजचा व्हिडिओ मैत्रीण घेतलेला आहे. आणि इकडेही आपल्याला घासात ह्या का दिसते पिवळ्या रंगाची फुलपाखरं आहे ते आणि अशी वेगवेगळी खरंच खूप छान विहार करताना आपल्याला हे नाजूक अशी फुलपाखरं दिसत आहेत. आणि इकडं आमचा आहे टोमॅटोचा बाग मैत्रिणींनो. तर खूप सारा जास्तीचा पाऊस येतोय म्हणून पटपट जरा बांधून घेतलेले आहेत. आणि हे बघा असला आपला बाग आहे टोमॅटोचा. तर अजून मला वाटतं 15 दिवस तर लागणार आहे चालू व्हायला. पावसामुळं काय याला फवारी वगैरे घेता येईना मैत्रिणींनो. जरा आज उघाड पडल्यावरती आज आम्ही फवारा देखील आपल्या टोमॅटोला मारणार आहे. असं लांबपर्यंत आपलं हे टोमॅटोचं शेत आहे. तर खालचं शेती मी बरेच दिवस मैत्रीण गेले नाही, जवळजवळ पाऊस 8-10 दिवस येतोय तेव्हापासून गेलेले नाही आहे. तर आज उद्या जर गेले तर आमची सोयाबीन पण मी दाखवणार आहे, बाजरी दाखवणार आहे. कारण बाजरीमध्ये देखील म्हणतात टपोरे टपोरे दाणे आता भरलेत, कारण ज्या वेळेसला फुलोरा होता 10-12 दिवसापूर्वी तेव्हाच मी बाजरी गेले होते, पण आता चांगले चमकदार दाणे भरलेले आहेत. आणि हे बघा आपला हा झेंडू. तर पावसाने मैत्रिणी पिवळा पडलाय, खूप सारा जास्तीचा पाऊसच चालू आहे, काय करणार आहे, ऊन पडत नाहीये. ऊन पडल्यावरती आपला माल चांगला टवटवीत दिसतो, पण ऊन नसल्यामुळे काय आपले हे फुलं देखील फुलत नाहीये, यांनाही जरा पिवळसरपणा आलेला आहे झाडांना. आणि पुढे आहे आपली अगदी छोटी छोटी रोपं झेंडूची.
या आधी पण याच्यामध्ये झेंडूच होता मैत्रिणी आणि दुसऱ्या मल्चिंगवरती म्हणजे डब्बल आम्ही ह्याच मल्चिंगवरती पुन्हा परत झेंडू लावलेला आहे. तर असला आहे आपला हा झेंडू. तर चला आता घरात आहे लगबग आपली स्वयंपाकाची. तर चला आता जाऊया आपल्या घराकडं. मैत्रिणींनो, मी आलेले आहे आपल्या किचनमध्ये आणि किचनमध्ये आल्यावरती मी सगळ्यात पहिल्यांदा घेतलेलं आहे पीठ मळून, गव्हाचं पीठ आपल्या चपात्यांसाठी. आणि आज आपल्याला भाजी बनवायची आहे ती म्हणजे कुरडई कांदा. इथे बघू शकता अगदी मी कुरडयांचा भुगा घेतलेला आहे आणि आता तो मी ह्या पाण्यामध्ये भिजत टाकणार आहे. आपल्या चपात्या होईपर्यंत मैत्रिणी हा भुगा चांगलापैकी भिजणार आहे मस्तपैकी आणि मग आपण याची बनवणार आहोत एक कुरडई कांद्याची भाजी. तर आज आपण कुरडई कांद्याची कशी भाजी बनवतोय मस्तपैकी तर ते बघूया मैत्रिणींनो. तर हे बघा आता मी पाण्यामध्ये भिजायला टाकलं आहे. आता आपण थोड्या वेळ ना चपात्या होईपर्यंत अगदी 10 मिनिट याला छान असं भिजून देणार आहेत. हे बघा मस्तपैकी आता आपला कुरडई कांदा भिजतोय. तर चला आपण पटपट घेऊया चपात्या बनवून. माझ्या चालल्यात मैत्रिणींनो चपात्या आता छानपैकी, कारण आता चपात्या झाल्यानंतर आपण बनवणार आहे कुरडईचा कांदा. तर ही कुरडईचा कांदा देखील मैत्रिणी मी इकडे भिजत घातला. आता छानपैकी भिजलेला आहे आपला कांदा पण, ते कुरडईचा भुगा. आणि त्याच्यामध्ये आपल्याला कांदा कापायचा आहे. आता चपात्या झाल्या का पटपट आपण कांदा कापून घेणार आहे आणि हिरवी मिरची आणि असं मस्तपैकी बनवणार आहे कुरडईचा भुगा. आणि बाहेर वातावरण पण बघा आपलं कसं होतंय, खिडकीतून चाललंय माझं एक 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 बघायचं काम का ऊन पडलंय की नाही, कारण आपल्याला मारायचा आहे फवारा आपल्या टोमॅटोला. तर चला मी आता पटपट जरा चपात्या आवरून घेते इकडं आणि मग आपण भाजी बनवू कुरडई कांद्याची. आता नुकत्याच आपल्या चपात्या बनवून झाल्या. त्यानंतर मी कांदा कट करून घेतलेला आहे, हिरवी मिरची आणि आपला कुरडई कांदा पाण्यातून अगदी काढून पिळून घेतलेला आहे. आणि इकडे तेल तापाय ठेवलंय मैत्रिणींनो. तर त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपण मोहरी टाकून घेणार आहे. मोहरी झाल्यानंतर जिरं टाकू छानपैकी. आता जिरं मोहरी तडतडते. त्यानंतर आपला घरचाच कढीपत्ता आहे, हा कढीपत्ता थोडासा टाकून घेऊया. आणि हळद नंतर टाकू कारण हळद जळण्याची शक्यता असते. आणि त्यानंतर ही जी काही हिरवी मिरची कट केलेली आहे ना ती मिरची टाकायची आहे. तर अगदी मैत्रिणी झटपट असा होणारा आपला हा कुरडई कांदा आहे, कारण कधी जर भाजीला काही नसेल तर अगदी झटपट हा कुरडई कांदा होतो. तर आता हा कांदा आपण परतण्यासाठी टाकणार आहे कढईमध्ये. आता 5 मिनिट आपण हा मस्तपैकी कांदा परतून देऊ आणि कांदा परतल्यानंतर आपला कुरडईचा भुगा याच्यामध्ये टाकणार आहे. तर छानपैकी तर आपला कांदा छानपैकी आता इकडं परतलेला आहे. यामध्ये आता मी थोडीशी हळद पावडर टाकून घेणार आहे.
आणि त्यानंतर जो काय आपला भुगा आहे ना मैत्रिणी कुरडईचा, तर छानपैकी भिजलेला आहे. आता हा मी ह्या कढईमध्ये टाकून घेते. आणि याला अगदी थोडंसंच मीठ टाकायचं आहे, कारण आपण कुरडाई बनवताना मीठ टाकलेलं असतं मैत्रिणी, म्हणून खारट होण्याची शक्यता असते, म्हणून अगदी थोडंसंच मीठ टाकणार आहे मी. तर एवढंसं मीठ बास होणार आहे. आणि मस्तपैकी एकदा आता हलवून घेणार आहे ह्या कांदा. तर अगदी झटपट मैत्रिणींनो, काही भाजीला नसेल तर अगदी झटपट हा होणारा आणि काही जास्तीचे मसाले नाही, काही नाही, अगदी हिरव्या मिरचीमध्येच अगदी हा कुरडे कांदा बनवलेला आहे. आणि आता याच्यावरती झाकण ठेवून आपण 5 मिनिट वाफ घेणार आहे. तर वाफ घेतल्यावर लगेच हा पटकन कुरडे कांदा होतो आपला. तर आपला कमी गॅसवरतीच अगदी कुरडे कांदा मी वाफ घ्यायला ठेवलेला आहे झाकण ठेवून. तर एक छानपैकी वाफ बसलेली आहे. तर झाकण उघडून बघू आपण. तर बघा मैत्रिणी, किती छानपैकी आपला कुरडे कांदा झालेला आहे. तर अगदी झटपट आणि एकदम मोकळा सळसळीत बघू शकताय कुरडे कांदा झालेला आहे. तर अशी आहे आपली कुरडे कांद्याची आजची रेसिपी आणि चपाती. कुरडे कांद्याची मैत्रीण रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर आणि सबस्क्राईब करा. तर बघा बाहेर आल्यावर बघितलं तर आपला पावसाची पहाळे आलेलीच आहे. थोडा थोडा पाऊस येतोय म्हटल्यावर काय आज पण <clears throat> आपला फवारा मारू होणार नाही आहे. तर मैत्रिणींनो, असं आहे आमच्या इकडचं वातावरण. तर कसं काय वाटलं आजचा व्हिडिओ सांगा सगळ्यांनी. आणि हे बघा असं चाललाय थोडा थोडा पाऊस. तर बाय सगळ्यांना.